Shree swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आता स्वामींचा प्रगट दिन जवळ आलेला आहे. तर आपण बरेचसे जण स्वामींच्या प्रगट दिना साठी आपण सेवा करत असतो, स्वामी चरित्राचं पारायण देखील करत असतो. तर आपल्या हातून कोणत्या चुका होऊ नये किंवा आपण पारायण कशा पद्धतीने करावं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण कोट्यावधी भाविक आहेत, अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतात. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी क करत असू. कारण बऱ्याचदा असं देखील होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्या आपण केलेल्या सेवेचं फळ का मिळत नाही. त्याचं कारण हे की कोणत्याही सेवेचे काही नियम असतात. या नियमांचं पालन जर केलं तरच त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृत पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही तीन अध्याय वाचत असाल किंवा रोज सात अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, परंतु महाराजांची कोणती सेवा, कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत. ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करा करायचं आहे तरच आपण सेवेचं फळ आपल्याला मिळणार आहे. आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा नियम आहे जो आपण पाळलाच पाहिजे. आपल्याला माहिती आहे की परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्मा ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असं आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो.
त्यावेळी स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचं असेल किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्यामध्ये एक नियम तुम्ही म्हणजे स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्यामध्ये सुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त एक स्वामी सेवा करायची आहे, या कारणाने जर तुम्ही ही सेवा करायची म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत वाच वाचन करत असाल तरी तुम्हाला हा जो एक नियम आहे तर तो पहा. आपल्याला महाराष्ट्र आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये ज्या घरामध्ये स्वामीचरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल मग तर मग आपण हे सारामृत स्वामीचरित्र सारामृताचे वाचन पठण करून काहीही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. आपल्याला माहिती आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृता समान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी, संकटे, दुःख आहेत असतील तर ते त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला या अडीअडचणी आणि संकट सोडवायची असतात तर मग आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामीचरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकता शकतो. म्हणजेच काय तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे, परंतु त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत. पण आपण ज्यावेळी एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्यासाठी असं सांगितलं जातं की याची सात पारायण करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचं आहे ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल तो बरा व्हावा यासाठी आपल्याला पारायण करायचं असते किंवा आपण सात ग्र या ग्र आपण या ग्रंथाची सात पारायण केली तर त्याचा चांगला फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षेमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायण संकल्पयुक्त करावे. जर आपण पा सात पारायण केली तर त्याचा खूप छान रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी कसं करायचं की आई वडिलांनी करावं करायचं, कुणीही केलं तरी देखील चालतं, म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर विद्यार्थ्यांच्या म्हणजे मुलांच्या आई वडिलांनी सुद्धा केलं तरी चालतंय, विद्यार्थ्यांसाठी करू शकता. परंतु जर हे विद्यार्थी करत असतील म्हणजे आपली मुलं जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्या. त्याचबरोबर विवाह जमून जमून तो विग निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसामध्ये एक स्वामी चरि चरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकता. त्यानंतर आता नोकरी प्राप्तीसाठी, नोकरी मिळवण्यासाठी किंवा व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळवण्या मिळण्यासाठी सुद्धा आपण हे श्री स्वामी चरित्र सारामृत सारामृताचं पारायण केलं तर त्याचा खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळेल. आपली जर अडकलेली कामं असेल, जर पूर्ण करायची असतील तर ती सुद्धा आपण सात पारायण करायची असतात. यासाठी हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगला फायदा मिळतो. म्हणजेच आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. संकल्प कसा करावा तर याबद्दलचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अगदी जुना आहे तर तो अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. तर स्वामी चरित्र सारामृत सारामृताची रोज तीन तीन अध्याय करत असाल, म्हणजे तुम्ही नित्यसेवा करत असाल, तीन तीन अध्याय वाचली तर सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होत असतं. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. रोज तीन पारायण केली तर सात दिवसांमध्ये तीन या पद्धतीने सात दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. अगदी त्याच प्रकारे रोज जर तुम्ही सात अध्याय वाचले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल, जसं व्हिडिओमध्ये मी आधी सांगितलं की तुम्हाला जर सात पारायण करायचे असतील म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासनं जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायण पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेली एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे आहे, वाचन करायचं आहे. आपण त्याआधी तुम्हाला संकल्प संकल्प करायचा आहे. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधलो जा बांधले जात असतो आणि आपल्याकडून स्वामी महाराज ती सेवा जी आहे तर ती निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही. तुम्हाला अकरा माळी किंवा एक माळ तरी स्वामी महाराजांची या षडाक्षर मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अकरा वेळा किंवा एक वेळा तरी तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि जर नित्यसेवा करत असाल तर नित्यसेवेमध्ये देखील तुम्हाला अकरा अकरा माळी महाराजांचा shree swami samarth या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणं शक्य असेल तुम्हाला तर तू किमान एक, आता तुम्हाला जर अकरा माळी करणं शक्य नसेल तर किमान तुम्हाला मनोभावे एक माळ तरी आवर्जून करायची आहे. तुम्हाला तारक मंत्र देखील एक वेळा पठण करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात बघा किंवा कोणते नियम पाळायला हवे का, तर हो, असे काही नियम आहेत की जे आपण पाळायलाच हवे. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचा फरक कधीच मिळत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरी सुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच आपल्याला त्याचे लाभ जे आहेत तर ते मिळत नाही. आपली सेवा जी आहे तर ती देवांपर्यंत पोहोचत नाही. जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला आहे पारायण करतीये किंवा नित्यसेवा करतीये किंवा ती रोज तीन अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजे बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार हे वार ठरलेले असतात. तर असे जे प आठवड्यातून जे पण खाण्यापिण्याचे वार आहेत तर त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर काहीतरी अशा पद्धतीचं बनवलं जात असेल तर घरामध्ये स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करू नका, कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामीचरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मग तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाच्या प्रत्येकांची इच्छा असते की हो आपलं दुःख कष्ट दूर व्हावे किंवा आपल्या अडचणी दूर व्हाव्या, आपल्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर व्हाव्या किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काही ना काहीतरी सेवा ही व्हावी. आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचन वाचायचं किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी हे वाचू शकता, तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल, आता तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जर आठवडाभरामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त एक गुरुवारच्या दिवशी एक पारायण करा. म्हणजे तुम्हाला ग्रंथामध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे आहे आणि काही जास्त वेळ लागत नाही. एक ते सव्वा दीड तासामध्ये आपलं पारायण होऊन जातं स्वामी चरित्राचं. तर आपण त्या दिवशी एका गुरुवारच्या दिवशी एक स्वामी चरित्राचं पारायण एका बैठकीमध्ये करू शकता. ते तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील आणि तुम्हाला पारायण तर करायचं आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता म्हणजे घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरी सुद्धा त्या दिवशी म्हणजे त्या दिवशी स्वामीचरित्र श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात क- करणार आहे. त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्ण वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत यांचा पाठ जो आहे तर तो पूर्ण करू शकता, म्हणजे याचं एक पारायण करू शकता. त्यानंतर रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी पंधरा दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या घरातल्या स्त्री किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती स्वामीचरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकता. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजेच तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार नाही त्या दिवशी आपण हे पाठ जे आहे स्वामीचरित्र सारामृत जे आहे तर ते सकाळी वाचन करायचं आहे. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामीचरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्या जवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो ना, या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. मग पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल, ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, तरच तुम्हाला या केलेल्या सेवेचं फळ मिळेल. कारण मा-, मांसाहार हारावरून जर घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, तंटे होत असतील तरी देखील तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर ते मिळणार नाही. त्यामुळे आठवड्यातून एक वार तुम्ही निवडू शकता. सांगितल्याप्रमाणे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही घरामध्ये मांसाहार बनवू नका आणि त्याच दिवशी स्वामींची ही पूर्ण सेवा, सेवा जी आहे तर ती करा. यामध्ये स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण अकरा माळी जप करा, अकरा वेळा तुम्ही तारक मंत्र पठण करा. तुम्हाला अकरा वेळा म्हणणं शक्य नसेल तर एक वेळा तरी तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्ही संपूर्ण या ग्रंथाचे नियम पाळून ही सेवा केली तर तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपले स्वामी महाराज प्राप्त करून देतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे, पठण करायचं आहे. आणि खरोखर ज्यांची खरोखर पारायण करायची इच्छा आहे परंतु ज्या घरामध्ये हे खा मांस मच्छी खाल्ली जातात त्यांना करता येत नाही, तर त्या नाही करणं झालं तर तुम्ही फक्त मनामध्ये नामस्मरण करत राहा. नामस्मरण एवढं नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की काय सांगू. खरोखर नामस्मरण हे खूप प्रभावी सेवा आहे, ती सुद्धा तुम्ही करू शकता. काही वेळा देव देखील आपल्याला समजून घेऊ शकतात. आपल्याकडनं होत नाही तर आपल्याकडनं होईल जवळ तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. तर चला, अशा पद्धतीने तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे, पठण करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shree swami samarth.